मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर आता राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीची आता रणधुमाळी जोरदार सुरू आहेत. महाराष्ट्र दौऱ्यावर असलेले अमित शहा गृहमंत्री, त्याचबरोबर ती भाजप नेत्यांच्या झालेल्या बैठकीमध्ये चांगलीच वादविवाद चर्चा झाली आणि एकच लक्ष अमित शहा यांनी ठेवलेलं आहे, ते म्हणजेच सध्या तरी महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनाच थांबवणं महत्त्वाचं आहे. तर दुसरीकडे ज्या पक्षाला मोठं केलं गोपीनाथराव मुंडे, प्रमोद महाजन आणि महायुती म्हणून बाळासाहेब ठाकरे यांच्या समोर असलेला पक्ष शिवसेना, भारतीय जनता पक्ष शिवसेना यांची झालेली महायुती आणि याच महायुतीमधून आता धक्कादायक समोर येत आहेत काही गोष्टी. देवेंद्र फडणवीस यांनी राजकारणामध्ये आपल्याला प्रतिस्पर्धी नको अशाच भावनेतून एकनाथ खडसे, त्याचबरोबर ती पंकजा मुंडे यांनाही साईड कॉर्नर केलं होतं. तत्कालीन शिक्षण मंत्री विनोद तावडे यांना तर विधानसभेचं तिकीटच नाकारण्यात आलं होतं. म्हणजेच जो जो देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत होता ते ते यांना बाहेर काढण्यासाठी चांगलीच खेळी खेळली. तर आता मात्र पंकजा मुंडे काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. ज्या ज्यांनी पक्षासाठी आपलं सर्व काही वाहून दिलं, महाराष्ट्रात घराघरापर्यंत प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे यांनी पक्ष पोहोचवला, आज त्यांच्याच मुलीसाठी मात्र या ठिकाणी निवडणूक लढवण्यासाठी जागा शिल्लक नाही. परळीमधून धनंजय मुंडे आता आमदार आहेत आणि मंत्री आहेत. त्याचबरोबर ती ज्या परळीमधून पंकजा मुंडे निवडणूक लढवत होत्या ती जागा आता त्यांच्यासाठी नाही, तर प्रीतम मुंडे यांच्या जागेवरती आता पंकजा मुंडेंनी निवडणूक लढवली आणि त्यांचा दारुण पराभव झाला. या ठिकाणी बजरंगप्पा सोनवणे खासदार झाले. त्यामुळे पंकजा मुंडे यांना प्रश्न विचारल्या क्षणी पंकजा मुंडेंनी थेट उत्तर दिलं, मित्रांनो मी सध्या आता महायुतीतच मलाच जागा नाही तर मी इतरांना जागेसाठी कसा आग्रह करू. म्हणजेच प्रीतम मुंडे यांच्या बाबतीत आता कुठेही चर्चा झालेली नसल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. एकंदरीत बघता बड्या नेत्या असलेल्या पंकजा मुंडे आता महायुतीतून बाहेर असल्याचं त्यांनी स्वतःच कबूल केलेलं आहे. म्हणजे महायुतीमध्ये कुणाला महत्त्व आहे यावरून पुन्हा एकदा सिद्ध होतं. पंकजा मुंडे यांच्या वडिलांनी आणि त्यांनी भाजपसाठी सर्व काही दिलेलं असताना आणि महायुतीचे महामेरू असलेले मुंडे आज त्यांचीच कन्या महायुतीत नाही.